अंबाजोगाई 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धपीठ असलेली अंबाजोगाईची श्री योगेश्वरी देवी. या योगेश्वरी देवीच्या पुजारी मंडळाचे गेल्या अनेक वर्षांपूर्वी मागील विश्वस्त मंडळाने पुजारी मंडळाचे अनेक अधिकारांपासून वंचित ठेवले होते. जुन्या विश्वस्त मंडळाचा व पुजारी मंडळाचा यांच्यातील वाद थेट न्यायालयात गेला होता. माननीय न्यायालयाने विश्वस्त मंडळाचे अधिकार व पुजारी यांचे अधिकारबाबत नुकताच निकाल दिला असून योगेश्वरी मंदिराच्या पुजारी मंडळास न्याय मिळवून देण्यासाठी व विश्वस्त मंडळाकडून देण्यासाठी दिनांक 16 जून रोजी धर्मदाय आयुक्त कार्यालयात महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली असून सायंकाळपर्यंत श्री योगेश्वरी मंदिर देवस्थान विश्वस्त मंडळ व पुजारी यांचे अधिकार व त्यांचे कार्यावर शिक्कामोर्तब होणार आहे. बऱ्याच दिवसानंतर श्री योगेश्वरी देवीच्या विश्वस्त मंडळाकडून पुजारी यांना न्याय मिळणार आहे. योगेश्वरी देवीचे विद्यमान विश्वस्त मंडळाचे सचिव प्राध्यापक श्री अशोक लोमटे सह विश्वस्त मंडळ व योगेश्वरी देवीचे पुजारी श्री सारंगभाई पुजारी व अन्य पुजारी दिनांक 16 जून रोजी धर्मदाय आयुक्त कार्यालय या ठिकाणी महत्त्वाच्या बैठकीस उपस्थित राहून एकमेकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत असल्याबद्दल श्री योगेश्वरी देवीच्या भक्तांकडून स्वागत केले जात आहे. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.